या गणप्यानं तर चांगलाच बांध कोरलाय की माझा. असं वय, तर ह्याला जावतो. यो हनुमंतराव पण काय चीज आहे. हे गणपतराव बाहेर ये रे. गणप्या, अरे बाहेर बिर आहे का बाहेर ये?
यार काय झालं, कसा ताण आला रे तुला? सकाळ सकाळ आला इकडं.
काय झालं म्हणजे तू काय केलंय?
काय केलंय?
बांध कोणी कोरलाय माझा?
मी काय बांध कोरलाय काय?
मग कोणी कोरलाय?
ते बांध कोरलेला नाही, ते तू कोरला होता, मी सरकुलाय तिकडं.
सरक्योलाय तुला ती काय विटाय वेळ सरकवायला? बांध आहे माझा.
विटे काय म्हणजे? अरे बांध आहे मग तू काय सरकुला आधी?
कायला सरक्योला म्हणजे तू काय झोपला होता का तवा?
अरे तू रात्रीचाच बांध कोरतोय माहिती आहे मला. माझं दुसरा बांध होतो, जागाच होतो, त्याच्यामुळे तू दुसऱ्या दिवशी सरकुलाय तिकडं.
जागा राहायचं रात्रीचं. तू इकडे इकडे तू इकडे बांध बघ माझा. हे बघ कसा आहे. तिथं होता माझा बांध, तिथं तिथं आला आता.
अरे बांध आधी तर तिथं नव्हता, इथं होता, मी बरोबर केलाय.
बघा तुला लागा गणितातच पाठवा, शास्त्रज्ञच करावं तुला. तिथला बांध इथं आणतोय म्हणतोय तिथं होता.
हा कर कर शास्त्रज्ञ कर. काय बोलतोय का तू?
का तू तुला असं नाही समजणार तुला. थांब.
शेतकऱ्याला पीक पिकवण्यासाठी पूर्ण रान उपलब्ध असतं, पण त्याची नाव ही बाणावरच असते. आपण सगळे शेतकऱ्याचे मुलं बाळ आहोत, सगळ्यांना सोबत घेऊन चालायला पाहिजे.
अहो अध्यक्ष, अहो काय चाललं तुमच्या गावात?
काय चाललंय म्हणजे?
अहो ते बघितलं का गणपत आणि हेमंत कसले भांडतायत?
जाऊ दे रे, त्यांचं रोजच झालं, कधी पाण्या वाचणं भांडत्यान, कधी बांधा वाचणं भांडत्यान. काय काय करायचं काय आपण?
अहो, पण अध्यक्ष तुमच्या गावातली पोरं बघावं काय झालंय काय नाही.
आता तुला एक उदाहरण सांगतो बरं का. गेल्या वेळेस ना एक म्हातारी गेली त्यांची भांडणं सोडवायला. म्हातारी गेली ना तर ना त्यांनी त्यांच्या तिच्या अंगावर कुत्रं सोडलं.
अरे रे,
कुत्रं. आता तू काय करायचं सांग बरं.
आपण एक कुत्रं घेऊन जाऊ.
हा चालतंय, कुत्रं घेऊन जाऊ वाटलं तर आपण, पण जाऊ आता काय आपण अध्यक्ष आहे म्हणल्यावर काहीतरी बघितलं पाहिजे.
बघितलं पाहिजे बघा.
अय काय झालं तुम्हाला भांडणं कराय?
मी सांगतो,
नाही नाही मी सांगणार.
तू काय सांगणार? मी सांगतो ना.
अरे मी सांगणार नाही, मला नाही सांगायचं.
अरे सांगा तूच. सांगते आता मी नाही सांगणार, आता तूच सांग.
नाही सांगायचं, तू सांग आता. नाही मला पण नाही सांगायचं.
अरे पण बघ ना, कोणतरी एक जण सांगायला का?
ना सांगतो चल.
अरे नाही सांगत ना मी.
तू बर, तू मोठा आहे, तू सांग काय झालं.
अहो तुम्हाला काय सांगू, त्या तिथं बघा त्या मावशी बसल्या नाही का, तिथं माझा बांध होता.
हा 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 ए बांध सरकावतो.
आता हिथं आणून ठेवलाय. आणि मग बोलतोय.
हो, याचं काय ऐकू नका, ह्यो मोठा आहे म्हणून काही बोलायला लागलाय.
हा
बांध आहे ना बांध, त्यांनी सरकीला होता, मी परत जागेवर नेऊन ठेवलाय. आणि तुमच्या माहितीसाठी म्हणतो, आणि तू बी ऐक रे, माझ्या बापाकडे चाळीस एकर जमीन होती, चाळीस.
हा
गावचा नाद करण्यात छत्तीस फुकून टाकली, चार उरली आहे, ती पण फुकेन, पण तुला आता नाही कोर्टात पडला तिथून बघ.
अरे चार चार फुकली म्हणजे त्या चार मधले दोन माझ्या इथं.
अरे नका,
अरे दोन काय दोन तुझ्या इथं?
अरे दोन फुक नाही तर अख्खी फुक माझ्या बापाचं काय जायचंय, पण गावात भांडणं नको करू.
मग कुठं करायचे?
गाव अरे पण भांडणं नको करू बाबा. गाव आपलं तंटामुक्त गाव आहे, इतकी चांगलं सगळं आहे, गावात सगळं चाललेलं, तुमची सारखीच भांडणं असतात चालू.
चालतंय ना मग, एकदम कायद्याने कार्यक्रम करतो का नाही बघा या.
हा अरे कायद्याने कशाला करतो लेका, पैसा जायचा, कोर्टाची येळ जायची, सगळंच होईल का नाही?
आता काय जायचंय ते जाऊ द्या, पण ह्याला आता इंगा दाखवल्याशिवाय मी शांतच बसत नाही बघा.
बरं ठीक आहे, तुझ्या घरात तुझ्या आईची आणि बायकोची भांडणं झाली तर तू काय करतो, दोघींना कोर्टात घेऊन जातो का?
नाही नेत तर नाही बरं का.
तू मध्यस्थी करतो का नाही?
होय.
हा मग आता आपण चार चांगली माणसं बोलू, तुमचा बांधाच आहे ना, बांधाचं मिटवून आपण बसून बाबा, हे पटतंय का नाही? कशाला कोर्टाचा पैसा घालवायचा, खर्च करायचा, मोकार वेळ वाया घालवायचा, आणि त्यांच्या डोक्याला लय ताण आहे, ते कुणाची केस सुटली नाही, दोन दोन वर्ष झालं पक्ष फुटलेली, काय झाली काय सतरा साठ कुठानं, काय करायचं आपल्याला?
नाही हे पटलं बरं का मला.
मला बी पटतोय बरं का. तरी हो पंचा
हा
राहू द्या चांगला, आपण आता मिटून घेऊ, चार चौघ बसू, मोजणी बिजणी करू, मोजे बोलू, बांध बिंद सरकून घेऊ आणि मिटून घेऊ.
हा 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 ठीक आहे ठीक आहे. असं कसं आयला कुत्रं नाही आणलं बरं केलं, नाही तर आपल्यावर सोडला. तर महात्मा गांधी तंटामुक्त गाव योजना ही अशी योजना आहे. तंटामुक्त म्हणजे मी खूप गावं पाहिलेत. माझ्या गावचं उदाहरण सांगतो. आमच्या गावात तंटामुक्त समितीचा अध्यक्ष फक्त नावापुरता आहे, गावात त्याला फक्त लोक म्हणतात अध्यक्ष, बास, बाकी काहीच नाही. पण ती योजना का आहे तर ती हे जे काही भांडणं होतात ना, हे भांडणं कमी व्हावी बाबा कुठतरी. एक तर खरंच सांगतो, म्हणजे आम्ही शिकतोय कायदा, आम्हाला चांगल्यापैकी माहिती आहे की म्हणजे हे काय कायदा व्यवस्था आहे, तिच्यावरती बोजा किती, तिच्यावरती ताण किती. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. बाकीची अजून माहिती तुम्हाला तंटामुक्ती योजनेबाबत माझी सहकारी सांगेल.
महात्मा गांधी तं तंटामुक्त गाव अभियान हे गावातील लोकांना भांडणांपासून व पर्या पर्यायाने गुन्ह्यापासून प्र परावृत्त करणे यासाठी अस्तित्वात आले आहे. हा महाराष्ट्र शासन अधिकृत प्रकल्प पंधरा ऑगस्ट दोन हजार सात साली या योजनेची सुरुवात झाली.